नमस्कार, मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन व्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की मी दोन कुंड्या रंगवल्या होत्या. एकामध्ये मला तुळशीचं रोप लावायचं आहे आणि दुसऱ्यामध्ये मला शमीचं झाड लावायचं आहे. तर त्याचसाठी शुक्रवारी संध्याकाळी मी रोपं आणायला गेले होते मिस्टरांबरोबर आणि अशी सुंदर संध्याकाळ होती. मी म्हटलं अंधार पडायच्या आधी जाऊया आणि आपण रोपं घेऊन येऊया, म्हणजे कारण दुसऱ्या दिवशी शनी अमावस्या होती.
कुठे गेला तो झाडवाला?
तर शनी अमावस्येच्या दिवशी असं म्हणतात शमीचं झाड लावणं खूप शुभ असतं. तर शमीचं झाड का लावायचं, त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणारच आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की शनी अमावस्याच्या दिवशी शमीचं झाड का लावायचं असतं ते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर घराजवळ असलेल्या या नर्सरीमध्ये मी गेलेले. ही नर्सरी माझ्या खूप पूर्वीपासून ओळखीची आहे. माझी सगळी रोपं मी इकडनंच घेते आणि जास्त रोपं घ्यायची असेल तर वांगणीला जाते, पण अगदी त्यातल्या त्यात रोपं घ्यायची आहे तर हीच नर्सरी मला खूप आवडते. खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं असतात. पण झालं असं की तुळशीचं छान रोप मिळालं मला बहरलेलं, पण त्याला मंजिऱ्या आल्या होत्या. पण ते इतकं सुंदर फोफावलं होतं, मी म्हटलं ठीक आहे चालेल, आपण घरी ह्याच्या मंजिऱ्या काढून टाकूया. तर तुळशीचं रोप घेतलं, मात्र शमीचं रोप मला नाही मिळालं, कारण त्यांचा माल आणायला तो एक मुलगा गेला होता, तर तो दुसऱ्या दिवशी सकाळी येणार होता. तर म्हटलं जाऊ दे, हे रोप घेऊन मी घरी आले. तर दुसऱ्या दिवशीची सुंदर सकाळ, छान कोवळं ऊन पडलं होतं. आणि काय होतं ना, ही माझी देवाची रूम आहे, देवघर आहे माझं. तर इथे सूर्याची किरणं अगदी सकाळी सहा साडेसहा सात वाजल्यापासनं पडलेली असतात. तर म्हटलं चला आता थोडंसं आपण काम करूया. रोपं आणली होती, रोपं लावूया. आणि ह्या सिमेंटच्या कुंड्या आपण ऑइल पेंट लावला होता याला, म्हणून याला सुकायला थोडा वेळ लागला, पण दोन दिवस चांगलं उन्हामध्ये सुकलं होतं. तर ही फक्त ड्रॉबॅक एवढाच आहे ना या कुंड्यांचा की ह्या प्रचंड हेवी आहेत, खूप हेवी आहेत. आणि काय होतं, माझी हाऊस हेल्प येते, ती हे सगळं रोजच्या रोज धुवून घेते, पण तुळशीचं रोप खाली असेल ना, तुळशी तुळस जर खाली ठेवलेली असेल ना, तर उगाच हातबोट लागतं, पवित्र नाही राखलं जात. मग हे स्टँड मी मिशोवरनं मागवलं होतं आणि अगदी कमी किमतीत मला मिळालं होतं. तर मी विचार केला की हे स्टँड आपण देवाच्या बाल्कनीमध्ये ठेवूया आणि ह्याच्यावरती तुळस ठेवूया, म्हणजे त्याच्या ज्या स्टेप्स आहेत ना, त्या स्टेप्सच्या खाली आपल्याला दिवा अगरबत्ती ठेवता येईल.
तर रोप लावायला मी सुरुवात केली. कसं असतं ना, तुम्हाला कोणतंही रोप लावायचं असेल ना तर नुसती माती घेऊन नाही चालत. त्या मातीमध्ये थोडं कंपोस्ट मिक्स करायला लागतं, थोडं कोकोपीट मिक्स करायला लागतं, म्हणजे पाण्याचा व्यवस्थित निचरा होतो आणि रोप छान जगतं. आणि तुळशीचं कसं आहे ना, तुळशीला तर रोप मानूच नाही, तुळस ही माताच आहे, त्यामुळे अशा नॉर्मल झाडांसारखं त्यांना ट्रीट नाही करायचं. तुळशीचं दोन रोपं आणली होती ही मी आणि मस्त दिसत होती, एकदम खूप छान बहरली होती. मी खरं असं बोलतात की तुळस मंजिरे आलेली तुळस घ्यायची नसते म्हणून, पण त्यालासुद्धा एक उपाय आहे, तो मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. हे बघा, काय आपल्याला असं वाटतं ना की मंजिऱ्या आल्या की तुळस मरून जाते, म्हणजे असं मी ऐकलेलं आहे ना की तुळशीला जेव्हा मंजिऱ्या येतात त्यावेळेस तुळशीला असं वाटतं की मी आता माझा कार्यकाळ संपलाय, म्हणून वेळोवेळी ना ह्या मंजिऱ्या खुडायच्या असतात. जशा या कोवळ्या मंजिऱ्या असतात ना तेव्हाच खुडायच्या, आणि ज्या काय म्हणतात ना त्याला जून झालेल्या असतात, सुकलेल्या असतात, त्या मी काय केल्या, त्या मातीमध्ये मिक्स करून घेतल्या. तुळशीचं रोप लावल्यानंतर शमीचं रोप लावायला घेतलं मी. तर शमी ही वनस्पती सुख, समृद्धी, सौभाग्य आकर्षित करते, म्हणून ती घरात लावल्यास सौभाग्य प्राप्त होते. घरामध्ये शमीचे झाड लावल्याने नकारात्मकता दूर होते आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. वास्तूनुसार घरामध्ये शमीचे रोप लावल्याने वास्तुदोषही दूर होतात आणि वैवाहिक जीवनातील अडथळेही दूर होतात. घराच्या उत्तर पूर्व दिशेला शमीचं झाड लावायचं असतं. कोणत्याही शुभ दिवशी हे झाड घरामध्ये लावावे आणि नियमितपणे पूजा करावी. या उपायाने शनिदोषातून मुक्ती मिळते. असं म्हणतात की शमीचं झाड लावल्याने राहूचा प्रभावसुद्धा कमी होतो, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये शमीचं झाड लावायचं असतं. खरं तर प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला हे झाड लावतात, पण आता फ्लॅट संस्कृतीमध्ये कुठे लावणार आपण प्रवेशद्वाराजवळ, बाजूची घरं असतात, त्यामुळे तुम्ही बाल्कनीमध्ये सुद्धा हे झाड लावू शकता. आणि तुळशीसोबत रोज शमीच्या झाडालाही दिवा आणि अगरबत्ती लावायची असते आणि मनोभावे पूजा करायची असते. आणि झालं असं, बरीच माती राहिली होती आणि मगाशी तुम्हाला मी दाखवलं माझ्याकडे खूप स्पायडरचे छोटे छोटी पिल्लं होती, मग तीसुद्धा मी मातीमध्ये रुजवली. आणि ही अशी सगळी झाडं लावून झाल्यानंतर थोडंसं जरा पाण्याने सगळा बाल्कनीचा भाग सगळा धुवून घेतला, काचेवर पाणी मारलं, कारण आता उन्हाळा चालू झाला आहे ना, त्याच्यामुळे खूप खूप धूळ येते. आणि आता जरा हे इतकं स्वच्छ स्वच्छ जरा बरं वाटत होतं. आणि ही अशी सगळी साफसफाई झाल्यानंतर तुळशीची आणि शमीच्या झाडाची मी पूजा करून घेतली.
फाल्गुन अमावस्या म्हणजेच वर्षाची शेवटची अमावस्या. ह्याच दिवशी औरंगजेबाने छत्रपती sambhaji महाराजांचे चाळीस दिवस अतिशय क्रूर अत्य अत्याचार करून त्यांना ठार केले होते. म्हणूनच हा दिवस आपण balidan दिवस म्हणून मानला जातो. आणि हिंदू धर्मासाठी छत्रपती sambhaji महाराजांनी आपला प्राणाचा त्याग केला. शौर्य, त्याग आणि बलिदानाचे प्रतीक असलेल्या छत्रपती sambhaji महाराजांची धर्म, संस्कृती, स्वाभिमान यासाठी सर्वस्व त्याचा त्याग केला. परंतु जुलमी सत्ताधाऱ्यांसमोर क्षणभरही झुकणे त्यांनी मान्य केले नाही. मातृभूमीप्रती त्यांची निष्ठा आणि समर्पण देशवासियांना नेहमीच प्रेरणा देत राहील. असा शूर, पराक्रमी, स्वराज्यप्रेमी छत्रपती sambhaji maharaj यांना पुण्यतिथीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. आजच्या दिवशी एक दिवा छत्रपती शंभूराजांसाठी. प्रत्येकाने हा दिवस balidan दिन म्हणून साजरा केला पाहिजे, कारण आज शंभूराजे होते, छत्रपती शिवाजी maharaj होते, म्हणूनच आज हिंदू धर्म आहे आणि ह्याच थोर व्यक्तींमुळे आज आपल्या देवाऱ्यामध्ये देव सुरक्षित आहेत. तर देवांची पूजा माझी शनी अमावस्येच्या दिवशी देवांची उजळून पूजा झाली, माझी उंबरठा लेपन झालं आणि हे सगळं केल्यानंतर नेहमीचंच आपलं गुढीपाडव्याची तयारी, त्यामुळे साफसफाई हळूहळू हळूहळू एक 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 आम्ही करत होतो. तर सगळी ही जी बाहेर तोरणं लावली होती ती तोरणं धुण्याचा योग होता आज, कारण इतकी धूळ येते ना आणि सगळी काळी पडली होती. आणि आपल्याला असं वाटतं ना, नव नवीन वर्षाचं स्वागत आपण स्वच्छता, सुंदर आणि प्रसन्नतेने करावं. तर आज पटापट धुवून घेतली मी, कारण ऑफिसला पण जायचं होतं. आणि कसं आहे, माझा एम एस सी I टीचा क्लास आहे आणि दहावी बारावीच्या परीक्षा संपल्यात, त्यामुळे ऑफिसमध्ये पण बरीच कामं आहेत. पण काय होतं, कितीही तुम्ही जॉब करा, कितीही तुम्ही बिझनेस करा, बाईला घरातली कामं सुटत नाहीत. त्यामुळे नेहमीप्रमाणे ही कामं क केली. प्रवेशद्वार माझा राहिला होता पुसायचा, म्हटलं उद्या सकाळी नको पुसापुशी कुठलीच, लवकर उठून पटापट आवरलं की होऊन जाईल. आणि नेमकं काय आहे ना, आज गुढीपाडव्याच्या निमित्त माझ्या ऑफिसची जी बिल्डिंग आहे त्यांची पण सत्यनारायणाची पूजा आहे आणि त्यांचा सत्यनारायणाचा प्रसाद करण्याची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यामुळे उद्या तर मला वेळच नाही मिळणार, म्हणून जेवढी शक्य होतील तेवढी कामं ही मी आजच करून घेतली. आणि माझ्याकडे चांगलं कडक ऊन पडतं म्हणून ही फक्त पाण्यातनं काढली आणि उन्हामध्ये वाळत घातली, कारण ती पिळत बसा, हे करा ते करा, ह्याला एवढा मला वेळच नव्हता. त्यामुळे पटपट पटपट आवरलं आणि ऑफिसला निघाले.
आणि ऑफिसवरनं येताना पाहते तर काय, एरियामध्ये अशी सुंदर लाईटिंग केली होती. कारणही तसंच होतं, बंजारा समाजाचा खानदेशी महोत्सव माझ्या एरियामध्ये लागला होता. आमच्या माऊली चौकामध्ये खूप मोठं मैदान आहे, तिकडे खानदेशी महोत्सव होता. तर मला आयडियाच नव्हती, कारण येत सकाळी तर असं काहीच दिसलं नव्हतं, पण संध्याकाळी एवढं भारी दिसत होतं, छान वाटत होतं. म्हटलं चला थोडंसं शूट करून तुम्हाला दाखवावं. आणि खूप गर्दी होती. खरं तर तीस मार्चला आहे, पण आदल्या संध्याकाळपासून सुरुवात झाली होती. खूप सारे सेलिब्रिटीज येणार होते आणि एकंदर छान असं उत्साहाचं वातावरण होतं. म्हणजे नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला सुरुवात झाली होती, छान वाटत होतं. आणि मग काय, जास्त वेळ थांबता नाही आलं, कारण तिथे आतमध्ये कार्यक्रम चालू होता. पण हा कार्यक्रम बघत बसले असते तर माझे हार विणायचे राहिले असते. तर घरी आले, मी म्हटलं जाऊ दे, एवढं सगळं गोष्टीला कसा टाईम काढणार, घरातली कामं करायची की बाहेरचे कार्यक्रम बघत बसायचे, म्हणून आलो आम्ही घरी. आणि घरी आल्यानंतर सगळ्यात पहिलं काम केलं हार बांधायचे, कारण हार इतके महाग आहेत बाजारात. एक छोटा हार ऐंशी रुपयाचा हार होता, शंभर रुपयाला किलोभर फुलं आणली, म्हटलं घरीच करूया. आणि माझी एक मैत्रीण आहे सुचिता म्हणून, तर तिने खूप छान आयडिया दिली होती या वेळेला गुढीपाडव्याला तोरण करायची. तर तिचं इंस्टाग्राम पेजवर मी पाहिलं होतं आणि एवढं सुंदर कल्पना वाटली ना मला ती. तर आज मी तसंच तोरण केलं. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता बघा, तुम्हालाही आवडेल, तुम्हाला पण आयडिया येईल की अशा प्रकारचं तोरण आपण करू शकतो. तर हे तोरण आहे चैत्रांगण रांगोळीच्या चिन्हांचं. चैत्रांगण रांगोळी जी असते ना, त्याची चिन्हांचं हे तोरण आहे. चैत्रांगण रांगोळीमध्ये अनेक शुभचिन्हांचा समावेश असतो. ही रांगोळी गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्र उत्सवानिमित्त बनवली जाते. ही रांगोळी अनेक शुभचिन्हांनी बनवली जाते. चैत्रांगण रांगोळी प्रामुख्याने एप्रिल महिन्यात काढली जाते. आकृतीप्रधान प्रकारात रेषा, वर्तुळ यांचा समावेश असतो. वल्लरी प्रधानमध्ये वेळी, पाने, फुले यांचे आकार असतात. ठिपक्यांची रांगोळी हा एक आणखीन प्रकार आहे. रांगोळीच्या सर्वात सामान्य शैलींपैकी एक म्हणजे फ्री हँड शैली. दुसरी गोष्ट म्हणजे चैत्रांगण रांगोळी ही का महत्त्वाची आहे, या रांगोळीचा अर्थ काय आहे? असे मानले जाते की चैत्रगौर म्हणजे देवी पार्वतीचे एक रूप संपूर्ण महिनाभर घरात राहते. चैत्रांगण ही देवीच्या स्वागतासाठी घराच्या अंगणात काढली जाणारी एक रांगोळी. या रांगोळीत सुमारे वेगवेगळ्या प्रकारची एकावन्न चिन्हे आहेत. ही रांगोळी प्रामुख्याने एप्रिल महिन्यात काढतात. शक्यतो गुढीपाडवा आणि चैत्र नवरात्राच्या प्रारंभी ही रांगोळी काढली जाते. त्यामुळे यावेळेस मी विचार केला, रांगोळी तर आपण दा दरवाजामध्ये एवढी शुभचिन्ह काढणं शक्य होणार आहे नाही होणार आहे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे एक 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 पानावरती मी एक एक शुभचिन्ह जेवढी मला शक्य झाली तेवढी शुभचिन्ह काढली, कारण इतके छोटे छोटे प्रकार होते. त्यामुळे मी दुसऱ्या फोनमध्ये त्याचं काय म्हणतात त्याला, त्याची इमेज डाउनलोड करून घेतलेली आणि मला जसजशी जमत होती, जी जी चिन्ह मला सोपी वाटत होती ती ती चिन्ह मी या प्रत्येक एकेका पानावर काढली. असं सुंदर तोरण माझं रेडी झालं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला अशा प्रकारचं नवीन काहीतरी तोरण नक्की बनवा. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.